पाहू शकता तुम्ही, मी वाल भिजत घातले होते काल सकाळी भिजत घातलेले आणि रात्री आहे ना कपड्यामध्ये बांधून ठेवले. बघू शकता तुम्ही, बघा वालाला बघा कसे मोड आले आहेत चांगले, किती छान मोड आलेत ना. कधी पण वाल पाण्यामध्ये असे भिजत ठेवायचे आणि वाल सोलून घ्यायचे. जर आपल्याला घाई असेल तर लगेच सोलल्या पण जातात. अशा पद्धतीमध्ये बघा मी आता हे सर्व वाल पाण्यामध्ये टाकून घेते. बघा आता आपण हे सर्व वाल सोलून घेऊयात. अशा प्रकारे आपण सर्व वाल साफ करून घेतलेले आहेत. पण आता काय करायचं, हे जे किडलेले वाल आहेत ना, असे किडलेले वाल आपल्याला बाजूला काढायचे आहेत आणि चांगले चांगले घ्यायचे आहेत. नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही, आज आपण करणार आहोत इथे वालाचं बिरडं. वालाचं बिरडं कशामध्ये करणार आहोत आपण? हे आहे कोवळा बांबू, म्हणजे याला म्हणतात सीन. आपण वालाचं बिरडं हे कोवळ्या बांबूमध्ये करणार आहोत. आकाराचा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक, फोडणीला हिंग, हिरवी मिरची, कोथिंबीर, इथे आलं लसूण पेस्ट करून ठेवलेली आहे. इथे एक टोमॅटो मीडियम आकाराचा कढीपत्ता फोड. इथे सर्व हे सुके मसाले आहेत, हळद, लाल तिखट, धने पावडर, इथे काश्मीरी लाल तिखट आहे, ती पावडर कलरसाठी आपण वापरतो. इथे घेतलेले आहे गरम मसाला, मोहरी, जिरं, सोललेले वाल, साफ करून घेतलेला कोवळा बांबू आणि इथे ओलं नारळ आहे, इथे आहे तेल आणि इथे आहे मीठ. कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला पहिले हा बांबू शिजून घ्यायचा आहे. ह्याला सीन म्हणतात कोवळ्या बांबूला, म्हणजे बांबू असतो ना, आता त्याच्या बुंद्याला ना असे कोवळे कोवळे कोंब येतात. पाणी घालूया, मी इथे एक ग्लास पाणी घालते आणि आपल्याला सर्व शिजून घ्यायचं, म्हणजे दोन तीन शिट्या काढून घ्यायच्यात आपल्याला कुकरमध्ये, म्हणजे तो चांगला शिजला जातो. इथे पाहू शकता कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपण भाजीला सुरुवात करूया. तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. थोडीशी किंचितशी मोहरी घालते मी इथे आणि थोडंसं जिरं, फोडणीला हिंग घालूयात, कढीपत्ता, कांदा, मिरची. कांदा मिरची चांगली परतून घ्यायची. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत आपले वाल पण इथे शिजल्या जातात आणि कुकर पण थंड होतो नाही का, म्हणून पहिले आता आपण वालाची भाजी करून घेऊया. गुलाबी रंगावरती चांगला आपला कांदा आणि मिरची शिजल्या गेलेली आहे. लसूण कसं पेस्ट असते ना, ती ना आपल्या जातं, नाहीतर मला चिटकतं, म्हणून सगळ्यात शेवटी लसूण घालायचा, म्हणजे कसं ते खाली चिटकत नाही तळाला. इथे सुके मसाले घेऊयात. आता तिखट तुम्ही खाता त्या आवडीनुसार तुम्ही तिखटचं प्रमाण वाढवा. आपला कुकर पण झालेला आहे, आता मी गॅस बंद करते. हळद, गरम मसाला, धने पावडर, आपली काश्मीरी पावडर, थोडी जिरे पावडर घेते.
मसाले चांगले परतून घेऊया. हे बघा सोललेले वाल आहेत, किती मोड आले छान बघा. संपूर्ण रेसिपी आहे बरं का, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. हे बघा असं चांगलं असं ना परतून घ्यायचं मसाल्यांमध्ये वाल आपले. वाल कसे सकाळी भिजत घालायचे वाल, त्यानंतर संध्याकाळी कपड्यात बांधून ठेवायचे चांगले. मग कसे चांगले टरटरून मोड येतात बघा छान. आणि वालाचं बिरडं छान लागतं बरं का, नक्की करा तुम्ही. ना भाजीच्या अंदाजाने मीठ घाला, कितपत आपली भाजी आहे. इथे मी अंदाजाने मीठ घेतलेलं आहे. तुम्ही थोडा कोथिंबीर घालून घेते इथेच, पण मारूया. आणि दहा मिनिट ना चांगलं वाफेवरती आपण वाल शिजून घेऊयात. पण दहा मिनिटानंतरच बघूयात. वाव, पाहू शकता तुम्ही इथे बघा किती सुंदर अशी वालाची आपली भाजी झालेली आहे. वाल शिजलेले आहेत. हे ताटातलं पाणी मी आता त्यामध्ये घालते. असं चांगलं ढवळून घेतलं. कोकम घालूया. कोकम कोकम घातलं ना की छान चव येते. शिजवून घेतलेला बांबू घालूया. खूप छान लागते बरं का भाजी. वालामध्ये हे बांबू म्हणजे शिंद छान लागतात. नक्की तुम्ही आणा आणि करून खा आणि चव बघा किती भन्नाट लागते. मग मला कमेंट करून सांगा कशी झाली भाजी ते. झाकण ठेवूया आणि पाच मिनिट पुन्हा वाल आणि शिंद एकत्र चांगलं मिळून येण्यासाठी परत पाच मिनिट आपण इथे शिजून घेऊया. झाकण उघडून पाहूयात आपलं बिरडं कितपत शिजलंय ते. खूप सुंदर आपलं बिरडं चांगलं शिजलं गेलेलं आहे. ओला नारळ घालूया. ओला नारळ नसेल तर तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता किंवा कांदा खोबऱ्याचं वाटण घालू शकता. हे बघा इथे आपली भाजी छान अशी झालेली आहे. आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. कसं वाटतं तुम्हाला सीन म्हणजे कोवळा बांबू, कोवळा बांबू घालून केलेलं वालाचं बिरडं? नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. धन्यवाद.